तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या नवीन व्हिडिओमध्ये. आता थोडंसं नाचगाण्याने सुरुवात, कारण की आमचा बारका नाचवता. त्याच्यानंतर आता आपण जाणार आहोत रात्रीचं जेवणाची तयारी करायला. तर मी आता कामात व्यस्त आहे म्हणून मी राजेशला सांगितलं आहे पुढचं शूट करायला. चला मग बाहेर भेटू.
मी खाते. मी किती काम करते बघा बघा बघा.
चले.
म्हणजे
या आम्ही शूटिंग वाला माणूस.
राई कुठे सांग ना.
अरे राई हे बघा ना, ही आहे.
द्या ना भाऊजीने, तिथे बघतील ना ते कशा कसे.
बाबांना राई माहिती नाही, कधी किचन मध्ये घुसलेत ना.
वेफर्स हे केलं.
हे खादडी माणसं आमची, नुसतं खायचं फक्त. काय? आमचे मास्टर शेफ मधले स्पेशल कुक आले आहेत इथे. भाऊजी, मग आज काय स्पेशल डिश आहे? <laughs> पुलाव. हे आपले गेले कांदे आणि को शेफ आहे आमची आई. <coughs> ए बाजूला वा तुम्ही, बघायचं काम नाही ते, चला.
नाही नाही, कोण तर बोलत नाही, काय नाही काय नाही, बघूया.
बोलत ना, आपल्या आपल्या काम करायची.
झाली आमची.
Special discussion for the lunch.
चांगलं नव्हतं लागत.
हा हा मोठा आला टेस्ट करणारा ना. मीठ माहिती नाही किती असते आणि हा बोलतो चांगला नाही. तू गापरा चाल. हा हा पण खाताडा माणूस आहे, हा पण काही काम करत नाही. हा पण माणूस काय काम करत नाही, नुसतं फक्त खातोय.
मिठाची पिशवी.
हे दुसरे माणूस आहेत, हे नुसते खात बसले आहेत. हा हा कुठला मसाला टाकला तो? Secret ingredients. वो कौन सा मसाला आपने डाला हो, कुछ बताएंगे आपके स्पेशल स्पेशल मसाले के बारे में?
तड़का वाला मसाला, Special spicy masala, made in USA.
<laughs> आपने पान खाया है?
थोड़ा हम लोग को कुक वाले लोग को थोड़ा कुछ खाना पड़ता है.
मुंह से सुपारी निकाल के बात कीजिए.
काय देते? चाट मसाला लावून दे.
चाट मसाला फोडला नाही.
अरे यार, हे आमची खादडी टीम. 1 2 3.
तुला काय पाहिजे?
<laughs> लगेच खादडी म्हणलं, लगेच काम चालू. <laughs> सगळ्यात मोठी काय <laughs>
ते गेली ती. ए ए तुझं भोका काय आता काय घाम फुटणार आहे?
तो येणार बा आता.
काय बनवताय? हा बाप्पा.
हे उभरते सितारे उद्याचे. हा परवाचा उभारता सितारा.
शुभ प्रभात मित्रांनो, सकाळ झालेली आहे. अतिशय सुंदर पहाट. समोर रेस्ट्री चालली आहे. रात्रीचं जेवण आम्ही इथेच केलं. जेवण जेवल्यानंतर म्हणजे आम्ही बऱ्यापैकी आमचे पैसे वाचवले. साधन सामग्री आम्ही घेऊनच आलो होतो. आणि असंच करा तुम्ही पण, असं पिकनिक जर अरेंज करत असाल तर आपल्याला लागणारं साहित्य घेऊन या, त्यामुळे आपला बाहेर जेवणाचा खर्च वाचेल. सुंदर पहाट, जिथे आम्ही थांबलो होतो त्या टेरेसवरचं एक दृश्य आहे. तर जाऊन आलो होतो काल गाणगापूरला, दर्शन झालं सुंदर. आणि अशी सुंदर पहाट पाहून आता आम्ही जाणार आहोत स्वामींच्या दर्शनासाठी श्री क्षेत्र अक्कलकोट. तर आता अक्कलकोटामध्ये आम्ही आहोत आणि अक्कलकोटातलं आता स्वामींच्या दर्शनासाठी आम्ही निघणार. पण आता सुरुवातीला समोर सूर्यनारायणचं दर्शन होतं आहे. बघू शकतो आपण किती छान असा सूर्य आला आहे, उगवता सूर्य. यांना नमस्कार करून यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही तयार होऊन आता थेट मंदिराच्या दिशेला जाऊ. चला.
समोर किल्ला दिसतोय, भोसले घराण्याचा किल्ला दिसतोय.
मालोजी राजे यांचा किल्ला आहे हा.
आलो स्वामी समर्थ नगर अक्कलकोट येथे आपण आहोत.
तर मित्रांनो, अक्कलकोट येथे फिरण्यासारखं पाहण्यासारखं जे प्रमुख ठिकाणं आहेत ते मी तुम्हाला सांगतो. श्री वटवृक्ष मंदिर, त्यानंतर गुरु मंदिर, तसंच आपण पुढे बघणार आहोत बाळप्पा मठ, त्याच्यानंतर आपण जाणार आहोत Swami samadhi mandir येथे. आणि तसंच आपण पुढे गेलो की जोशीबुवांचा मठ आहे, शंकरराव राजेरायन यांचा मठ आहे, महाराजांच्या चर्मपादुका, हाक्याचा मारुती, जगमाचे शिवमंदिर, मुरलीधर मंदिर, शेख नूर दर्गा, तसंच मगाशी सांगितल्याप्रमाणे मालोजी राजांचा किल्ला आणि शिवपुरी अशी ही ठिकाणं आहेत.
तर आता पाहूया आपण एक एक करून, जसं आपल्याला जेवढी जमणार आहेत तसं आपण बघू. मंडळी, आता आपण वटवृक्ष मंदिराजवळ जात आहोत. इकडे आपण जर प्रामुख्याने पाहिलं तर स्वामींचं भव्य मंदिर, त्यात मुख्य श्रींच्या पादुका, शिवलिंग, तसंच स्वामींच्या स्मृतिवस्तू, प्रवचन हॉल, छोटीशी निवासाची व्यवस्था आहे. आणि आता आपण बघूया हा आजूबाजूचा मार्केटचा परिसर. मंडळी, सदर ट्रस्टमार्फत येथे मंदिराच्या अपोजिट बाजूला भक्तनिवासाची व्यवस्था आहे. जसं आम्ही तिथे व्यवस्था केली होती, पण आम्हीच उशिरा पोचल्यामुळे ना ते आम्हाला रूम्सच मिळाले नाही तिकडे. आणि बरोबर मंदिराच्या आपण जसं इथे जसं आपण लेफ्ट मारला, जिथून आतमध्ये शिरलो त्याच्या अपोजिटलाच भक्तनिवास आहेत. जवळजवळ 5 ते 7 इमारती आहेत आणि भरपूर अशी जागा आहे. पण कसं होतं, दत्तजयंती असल्यामुळे ना प्रचंड गर्दी असल्यामुळे ते आम्हाला काही तिकडे आमची व्यवस्था झाली नाही. म्हणून जिथे आम्ही थांबलो होतो ती व्यवस्था आम्ही म्हणजे अचानकपणे ती आम्हाला मिळाली होती. म्हणजे एक प्लॅन आपला फेल गेला तर दुसरीकडे व्यवस्था असावी, सांगायचं तात्पर्य असं. आणि तिथे आम्ही राहायची व्यवस्था केली, पण मंदिराच्या अवतीभोवती राहण्याची वगैरे सोय आहे. तसंच इकडे आता आपण जसं मंदिराजवळ चाललो आहे, आता हे मंदिराच्या आपण आतमध्ये आहोत. इथे जर आता आपण पाहिलं ना तर या परिसरामध्ये वटवृक्ष आहे. बघा, आता आपण मी झूम करतो, ह्या रांगेतनं जेव्हा आपण पुढे जाऊ ना तर <clears throat> समोरच आता मंदिर दिसतंय. हे जे वटवृक्ष आहे याला जर तुम्ही इथे स्वामींचे ना तिथे पादुका ठेवले आहेत असं म्हटलं जातं. आणि या पादुकांना म्हणजे जर तुम्ही कान लावलात तर या कानामध्ये वेगवेगळ्या ना वाद्यवृंदांचे आवाज येतात असं म्हटलं जातं. तसंच म्हणजे असं हे भक्तांचा अनुभव आहे. आणि आता त्याला कसं आहे, बॅरिगेट्स लावल्यामुळे ना तिथे जाता येत नाही. हा जो फोटो पाहत आहे हे रुद्राक्षांनी बनवलेला स्वामींचा फोटो आहे, हे ते वटवृक्ष. आणि इथे बॅरिगेट्स असल्यामुळे इथे जाता येत नाही आता. तसंच इथे या परिसरामध्ये मारुतीचे मंदिर आहे, शिवपिंड आहे. आणि ह्या जागेमध्ये म्हणजे या मंदिराच्या परिसरात सातत्याने भजन, कीर्तन, त्याच्यानंतर आध्यात्मिक प्रवचन असं चालू असतं. त्रिकाल आरती, म्हणजे सतत तुम्ही इथे या परिसरात बसाल ना तर एकदम मंत्रमुग्ध व्हाल. आम्ही सगळे इथे बराच वेळ आम्ही बसून होतो. जवळजवळ 15 ते 20 मिनिटं आम्ही या मंदिरा परिसरामध्ये घालवली. मित्रांनो, मंदिराच्या मागच्या बाजूला ना म्हणजे अपोजिट साईडला बाहेर पडल्यानंतर त्या बाजूला एक कुलकर्णी ग्रंथ भांडार आहे. इथे आम्ही स्वामींच्या मूर्त्या तसेच फोटो आणि पुस्तकं घ्यायला आलो होतो. तर ह्या दुकानाची पण आपण माहिती जाणून घेऊ. चला.
अहो ते उघडत होतं की अहो तुम्ही आला ते बहुतेक बंद झालं, काय तर झालं एवढं एवढं.
नाही नाही. त्या धाग्याचे
हा देऊ.
काका हे घ्या पुस्तकाचं.
का
माझं नाव बंडू कुलकर्णी.
बंडू कुलकर्णी. आणि गेले किती वर्ष झाली म्हटलं?
1970चं दुकान आहे माझं.
हा
या मंदिराजवळ काही एक एवढं खडीसाखर मिळत नव्हतं, खडीसाखर तेव्हापासून माझं दुकान आहे.
काही नव्हतं तेव्हापासूनच आहे मठाच्या बाजूला.
हा, सगळ्यात पहिलं दुकान. आता सगळ्यात नेमकं काय झालंय, हे बॅक डोर झाले, ते हे महाद्वार आहे, उत्तर महाद्वार, ते दक्षिण महाद्वार आहे.
म्हणून मी महाद्वार मी सगळ्यांना इथे फिरवून
हा, म्हणून इथं आहे.
आणि तुम्हाला सांगू का, इथं संस्थेचं नियोजन नाही आणि संस्थेचेच काही लोक आहेत, झिरो नंबरचे जर डिपार्टमेंट पोलीस असतात ना, तसं झिरो नंबरचे इथं काही आहेत, पैसे घेऊन लोकांना सोडतात आणि त्यांना यांचा संस्थेचा आशीर्वाद आहे.
घेऊन आलो. अच्छा,
म्हणजे चोरं सांभाळले त्यांनी पण एक 5-50, त्याशिवाय संस्था चालवता येत नाही ना.
हे मला 100 झाले,
हो, तुम्ही मला 500 दिले, तुम्हाला 400 रुपये परत द्यायचे.
500 दिले.
हो, झाला ते युट्यूबवर पाठवून द्या. संस्थेचं नियोजन नाही आणि महाद्वाराकडे आणि भक्तांच्या लाईनीत दर्शन बिर्शनाची पण हे करत नाही त्यांनी. तोंड बघून हे ह्या बोळातनं सोड, त्या बोळातून सोड. आणि मंदिरामध्ये सेल्फी, हे सेल्फी पॉईंट नाही, हे पिकनिक दर्शन केलं की लोकांना बाहेर सोडायचं.
बरोबर.
हे झालं ना?
त्यांनी ह्यांची ह्यांची दुकानं थाटून बसलेत आतमध्ये सगळेजण. कोण चहा विकतंय, कोण इडली नाश्ता विकतंय, कोण पुस्तकाची दुकान आहे, कोण मूर्त्या विकतंय, कोण रुद्राक्ष विकतंय, कोण श्रीयंत्र विकतंय.
काय हो, एक द्या अजून, अजून एक द्या.
सगळे त्यांचे आशीर्वादच आहेत, त्याच्याबद्दलही आपलं काय म्हणणं नाही. परंतु जसं तुम्ही दर्शनात लोकांना लाईनीत घेता तसं बाहेर पाठवून देवळात गर्दी करायची नाही.
बरोबर.
आणि सगळे उत्तर महाद्वार दर्शन तुम्ही दक्षिण ह्यांचे सगळे व्यवहार दक्षिण महाद्वार ह्यांची दुकानं सगळी.
हे घ्या.
चालेल काका, धन्यवाद.
या या.
swami samarth.
तर आपली खरेदी आता झालेली आहे आणि आता आपण जाणार आहोत पुढच्या ठिकाणी. इथे आपण गणेश मंदिर आपण बघतोय. थेट आता आपण जाणार आहोत बाळप्पा मठ इथे. आणि इथे बाळप्पा मठाच्या जवळ आपण आलेलो आहोत आता आणि मठाच्या आतमध्ये आता आपण जात आहोत. तर इकडे सांगितल्याप्रमाणे ना म्हणजे असं चौकटी बनवलं आहे, म्हणजे कलर काढून आहे ना प्रत्येक टाईलवरती चौकटी केलेली आहेत. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की इथे स्वामींची पावले स्वामींनी ठेवली होती. तर हे मध्ये असे एक दोन फोटो आहेत. मागच्या बाजूला हे म्हणजे आतल्या बाजूला बाहेर पडल्यानंतर इथे थोडी सेवा केली जाते. म्हणजे जसं आपण म्हणू शकतो शेणकी इथे थापल्या जातात. गौसेवा आपण केली जाते इथे. त्याच्यासाठी इथे दानही दिले जाते. आणि इथे आमच्या घरातल्यांनी पण थोडीशी ही सेवा केली.
मामीने ते
आणि थोडं बराच वेळ इथे काढल्यानंतर आम्ही पुढच्या ठिकाणासाठी निघालो. तर खूप प्रसन्न असं वातावरण आहे इकडे पूर्ण अक्कलकोटामध्ये. तुम्ही कोणत्याही मठात गेलात तरी तुमचं म्हणजे तुम्ही भारावून जाता आणि तुमचं म्हणजे भान हरपतं, कारण की तिथून तुम्हाला निघायला मन नाही करणार, एवढं इथे खूप प्रसन्न वातावरण आहे आणि खूप पॉझिटिव्ह एनर्जी आहे इथे. त्याच्यामुळे <clears throat> अक्कलकोट म्हटलं किंवा अजून कुठलंही देवस्थान म्हटलं तर एक वेगळाच आनंद असतो या ठिकाणचा. तर इथे ही सेवा चालू आहे आमच्या घरातल्यांची, एक मामी आणि माझी दुसरी आई आहे, त्या इथे शेणाच्या हे म्हणजे बोळे. मंडळी, बाळप्पा मठाचं विशेष असं आहे की स्वामींनी स्वतःच्या आत्मलिंग असलेल्या पादुका या ठिकाणी दिल्या होत्या आणि त्यांनी म्हटलं होतं की इथे उत्तम मठ बांधावा. त्यानुसार बाळप्पांनी उत्तम मठ इथे उभा केला आणि ह्या मठामध्ये बऱ्याच अशा म्हणजे इथे जर बघितलं आपण तर प्रस्तुत मठामध्ये ना समर्थांचा दंड, काठी, कंठमणी, माळ इत्यादी पवित्र वस्तू ठेवलेल्या आहेत. आणि आपण आता आतल्या बाजूला ते शूट नाही केलं कारण की मी दर्शन घेण्यामध्ये बिझी होतो, मला लक्षातच नाही आलेलं की मला व्हिडिओ शूट करायचं आहे, तर ते मी करू नाही शकलो, त्यासाठी माफी असावी. पण आतमध्ये दर्शन घेत असताना ना मला सुचलंच नाही की व्हिडिओ शूटिंग करायला हवी का. आणि असं <clears throat> खूप छान असं वातावरण आहे. मंडळी, आपण आता श्री स्वामी समर्थ samadhi मठ इथे आपण आलेलो आहोत आणि चोळप्पा महाराजांच्या घराजवळच हे मठ आहे. samadhi mandir म्हणून याची ओळख आहे. त्यानिमित्ताने आता आपण स्वामींच्या म्हणजे स्वामींनी स्वतःच्या पादुका, स्वतः दिलेल्या पादुका आपण आपल्याला दर्शनाला मिळतील. पण बघू आता दाखवता आलं तर शक्य झालं तर आपण ते पण दाखवू. आणि इथे चांगलं एकदम छान असं <clears throat> दुकानं वगैरे आजूबाजूला परिसरात दिसत आहेत. अतिशय सुंदर अशी ही जागा आणि अतिशय सुंदर असं हे मठ आहे, तुम्ही बघू शकता. खूप चांगलं वातावरण आहे इकडे. आणि स्वामींचे मोठे भक्त चोळप्पा महाराज यांच्या इच्छेप्रमाणे श्रींची samadhi या मठामध्ये आहे. आणि चोळप्पा महाराजांच्या घराला लागूनच असून ही जागा ना, त्याच्यामध्ये स्वामींच्या स्वतः पादुका पण आहेत तिकडे. मंडळी, चोळप्पा महाराजांच्या ज्या घराच्या इकडे ह्या पादुका आहेत स्वामींच्या आतमध्ये, या म्हणजे ही दोन जी घरं आहेत तिकडे आम्ही गेलो होतो, पण शूट करता आलं नाही.
संपूर्ण दर्शन केल्यानंतर संध्याकाळची वेळ आहे, सूर्यनारायण चाललेत मावळायला आणि समोर बघा <clears throat> इथे सूर्यनारायण, इथे चंद्रमामा, हे दोघं पण एकाच टायमाला यांनी दर्शन दिलंय.
माझं क्लिप.
किती छान असं सुंदर दृश्य आहे. आणि फार असं दाखवता आलं नाही मित्रांनो, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल. जेमतेम 20 मिनिटं याच्यातच गेली. आणि आता पुढे आपण संध्याकाळी आपण कशा पद्धतीने आपण करणार आहोत कार्यक्रम तो पण आपण पाहूया, कारण की अजून जर जागा दाखवल्या असतात तर बराच वेळ गेला असता मित्रांनो.
टायमावर आले.
तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे कळवा सुद्धा की कसं वाटतं आणि व्हिडिओ कसा झालेला आहे, काय दाखवता आलं पाहिजे आणि काय अजून दाखवता आलं असतं हे पण सुचवा. आणि आम्ही आता सगळेजण आमच्या मामांचा एक प्रमोशन झालं होतं म्हणून त्यानिमित्ताने त्यांचं सेलिब्रेशन छोटंसं हे आम्ही इथे केलं होतं.
एक काम करा, ऐका ऐका,
त्याची हे व्हिडिओज आहेत, म्हणजे छोटेसे दृश्य पहा.
ही जी पदोन्नती जी मिळाली आपल्याला स्वामींच्या कृपेने, आणि आज आपण स्वामींच्याच ठिकाणी आहोत अक्कलकोटात. तर ह्यांचं असं होतं की आपण गुरूंच्या ठिकाणी आलो आणि गुरूंच्या ठिकाणीच आपलं एक सेलिब्रेशन करायचं होतं.
कारण तुम्ही गुरुच आहात ना आमच्यासाठी.
हां, आणि हा तेच मला बोलायचं आहे. बघा, भावना ओळखल्या सगळ्यांनी. तर होत राहो आणि ह्याच गोष्टी, जसं स्वामींचा आशीर्वाद आहे, दत्त महाराजांचा आशीर्वाद आहे, तसंच अनंत गोष्टी, अनंत गोष्टी, अनंत कृपेने अनंत सगळ्यांसाठी भरभराटी होऊ दे.
आणि आजचा दिवस यादगार राहिला.
आणि ह्या सगळ्यांकडून शुभेच्छा आहेत मामा तुला. तर त्यासाठी खूप खूप अभिनंदन.